प्रवेश केलेला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेश झालाय आणि आता त्यांच्यासोबतचे जे कार्यकर्ते आहेत ते देखील पक्षप्रवेश करत आहेत. ठाकरे गटासाठी हा मोठा धक्का आहे. राजापूरचे माजी आमदार म्हणून राजन साळवी यांच्याकडे पाहिलं जायचं आणि ठाकरे शिवसेनेचे उपनेते म्हणून ते होते, त्यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. राजापूरचे आमदार किरण सामंत देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. राजन साळवी यांचा पक्षप्रवेश झालेला आहे, मात्र आता त्यांचे कार्यकर्ते सोबत आलेले आहेत, त्यांचं देखील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पक्षप्रवेश होत आहे. गळ्यामध्ये पट्टा टाकून त्यांचा पक्षप्रवेश सुरू आहे. उदय सामंत देखील आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहेत. गमछा टाकून त्यांचं स्वागत केलं जात आहे. राजापूरचे सर्व कार्यकर्ते ज्यांनी आता शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. लांजा आणि राजापूर या सगळ्या मतदारसंघातील जे कार्यकर्ते आहेत राजन साळवी यांच्यासोबतचे, त्या कार्यकर्त्यांचा आता पक्षप्रवेश सुरू आहे. राजन साळवी यांनी ठाकरे गटाला धक्का दिलेला आहे. गेले अनेक वर्ष त्यांनी उद्धव ठाकरे आणि शिवसेनेमध्ये ठाकरेंच्या काम केलेलं आहे आणि अखेर आज त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. सोबतच ठाकरेंचे जे काही कार्यकर्ते लांजा राजापूरमध्ये होते त्यांनी देखील आता आज शिंदेंच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. राजन साळवी यांनी अनेक वेळा त्यांच्या नाराजीच्या चर्चा देखील आपल्याला पाहायला मिळाल्या आणि आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. कोकणामध्ये राजन साळवी आणि तर दुसरीकडे भास्कर जाधव असे दोन नेते होते आणि त्याच्यामध्ये राजन साळवी यांनी देखील आता शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. भास्कर जाधव यांनी देखील राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशावरती टीका केलेली आहे, मित्र म्हणून सल्ला देखील दिलेला आहे आणि त्यानंतर आज अखेर राजन साळवी यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
राजन साळवी यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश केलेला आहे. सोबतच कार्यकर्त्यांचा देखील पक्षप्रवेश सुरू आहे. राजन साळवी आणि सोबतच उदय सामंत, किरण सामंत यांची देखील उपस्थिती पाहायला मिळते. किरण सामंत आणि राजन साळवी यांच्याबद्दलचे मतभेद आपण याआधी पाहिलेले होते, मात्र ते विसरून आणि त्या सगळ्यांना मतभेदांना बाजूला करून अखेर राजन साळवी यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. राजन साळवी यांच्या नाराजीच्या चर्चा मध्यंतरी आपण पाहिलेल्या होत्या. राजन साळवी हे नाराज आहेत आणि शिंदेंच्या शिवसेनेमध्ये जाणार अशी चर्चा याआधी सुरू होती आणि अखेर आज त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. भगवं उपरणं घालून एकनाथ शिंदे यांनी त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांचे कार्यकर्ते आहेत ते देखील शिंदेंच्या शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. राजन साळवी आणि सोबतच किरण सामंत, उदय सामंत हे देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. मध्यंतरी किरण सामंत यांनी या सगळ्याबाबत भाष्य केलेलं होतं की राजन साळवी यांनी कुठेही प्रवेश केला त्याचा फायदा आम्हालाच होणार आहे आणि अखेर राजन साळवी यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. राजन साळवी यांनी किरण सामंत यांच्यावरती या पक्षप्रवेशाआधी टीका केलेली होती आणि त्या टीकेला किरण सामंत यांनी उत्तर दिलेलं होतं. असं असताना देखील राजन साळवी यांचा पक्षप्रवेश आणि येणाऱ्या संपूर्ण निवडणुकांमध्ये राजन साळवी यांचं कोकणामधलं महत्त्व हे पाहावं लागणार आहे, कारण किरण सामंत यांनी त्यांनाच विधानसभेमध्ये पराभूत करून लांजा राजापूरचे ते आमदार झाले आणि त्यानंतर आता राजन साळवी यांची पुढची भूमिका काय असणार याबाबत सगळ्यांना प्रश्न निर्माण झालेला होता आणि अखेर आज शिंदेंच्या उपस्थितीमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. राजापूरमधील अनेक कार्यकर्ते आहेत त्यांनी देखील शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि ही जी गर्दी जमलेली आहे ती राजन साळवी यांचे कार्यकर्ते आणि ज्या सर्व कार्यकर्त्यांनी आज शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मंत्री उदय सामंत आणि किरण सामंत हे देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. राजन साळवी हे आता शिंदेंच्या शिवसेनेमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी पक्षप्रवेश केला आहे. कार्यकर्ते देखील आपल्याला मोठ्या संख्येनं त्यांच्यासोबत असल्याचं पाहायला मिळत आहे. गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी राजापूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं होतं आणि त्यानंतर आत्ताच्या निवडणुकीमध्ये 2024च्या निवडणुकीमध्ये किरण सामंत यांनी त्यांचा पराभव केला आणि त्यानंतर राजन साळवी हे कोणत्या पक्षामध्ये जातील अशा सगळ्यांनाच प्रश्न पडलेला होता आणि अखेर त्यांनी आज शिंदेंच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. सोबतच किरण सामंत आहेत, मंत्री उदय सामंत हे देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. शिंदेंच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेश झालेला आहे. त्यांच्यासोबत आलेल्या कार्यकर्त्यांनी देखील पक्षप्रवेश केलेला आहे. मात्र एकंदरीतच कोकणाचा विचार केला तर आता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राजन साळवी आणि भास्कर जाधव हे शिवसेने ठाकरे गटाचे माजी आमदार, तर दुसरीकडे भास्कर जाधव हे आमदार होते. मात्र त्यामध्ये आता राजन साळवी हे शिंदेच्या शिवसेनेमध्ये आलेले आहेत. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकमेव भास्कर जाधव हे आता ठाकरेंचे आमदार एकमेव शिल्लक राहिलेले आहेत. तर सिंधुदुर्गामध्ये देखील ठाकरेंचे एकही आमदार नाहीये. तर कोकणामध्ये सिंधुदुर्गामध्ये भाजप आणि शिवसेनेचे दोन आमदार असं प्राबल्य सिंधुदुर्गामध्ये पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे रत्नागिरीमध्ये देखील आता केवळ भास्कर जाधव हेच ठाकरेंचे आमदार आपल्याला कोकणामध्ये पाहायला मिळत आहेत. राजन साळवी हे एक प्रमुख नेते म्हणून रत्नागिरीमध्ये आपल्याला ह्या आधी पाहायला मिळाले. मात्र त्यांनी आता शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानंतर रत्नागिरीमध्ये फक्त आमदार भास्कर जाधव हे ठाकरेंचे आमदार असतील, तर दुसरीकडे योगेश कदम, मंत्री उदय सामंत आणि किरण सामंत आणि त्याचबरोबर आता.